ज्येष्ठ नागरिकांकडे लक्ष देण्यासाठी घरामध्ये लोकंसुद्धा कच करतात, त्यांना मेडिकल इश्यू आहेत, त्यांच्याकडे लक्ष दिलं जात नाही. जर त्यांना हे दहा हजार रुपये मिळाले तर निदान सुना तरी काम करतील, काहीतरी सेवा करतील, घरचे त्यांना चांगले वागवतील. आज आम्ही पाहिलं ते या सिंहगड रोडला सकाळी पाच वाजेपासून ज्येष्ठ नागरिक बाहेर फिरताना दिसतात, संध्याकाळीसुद्धा मेजॉरिटी ज्येष्ठ नागरिक बाहेरच असतात. तर माझं असं म्हणणं आहे की त्यांना जर सपोर्ट मिळाला तर निश्चितच फॅमिली पण सपोर्ट करतील. आणि ज्येष्ठ नागरिक हा गेले सत्तर वर्ष आपल्याला मतदान करतोय. ज्येष्ठ नागरिकामुळे भरपूर बदल झालेले आहेत, सत्य सत्ता बदल झालेले आहेत, बाकी बदल झालेले आहेत. चाळीस टक्के वोटिंग ज्येष्ठ नागरिकांचं आहे. तर सरकारने या ज्येष्ठ नागरिकांच्या विषयावर गंभीरतेने विचार करावा. आणि मला वाटतं ज्या मागण्या सरांनी टाकल्या आहेत की मैदान असो, मुलांचे खेळ असो, ज्येष्ठ नागरिक पेन्शन असो, मेडिकल फॅसिलिटी असो, आणि ज्येष्ठ नागरिकांवर जर काही अटॅक झाला तर त्या ठिकाणी त्वरित त्या माणसांवर ॲक्शन घेण्यात यावी, हा ॲट्रॉसिटी कायदा हा तिथे लागू करण्यात यावा अशी माझी विनंती आहे. नमस्कार, thank you.
सरांनी जे मुद्दे आणलेले आहे हे खरंच त्यासाठी सगळे अनुकूल आहेत, त्यानुसारच त्यांनी खरं मांडलेले आहेत. तर आमचं खरंच असं एक मत आहे की त्यांना खरं निवडून द्यावं, म्हणजे याचा काहीतरी त्याच्यात ते सुधारणा होतील अशी अपेक्षा आहे. कारण याच्या आधी असं भरपूर वेळा मतदान झालेलं आहे प- आणि प- वेळोवेळी फक्त सांगितलं गेलेलं आहे की आम्ही ह्या सुधारणा करू, त्या सुधारणा करू, पण त्याच्यात काही सुधारणा होत नाही. हे आम्ही नेहमीच बघत असतो. पण आम्हाला एक कधीतरी एक एक मतदार या नात्याने आम्ही मतदान करत असतो एक आशेवरती, किंवा आज ना उद्याचं काहीतरी फरक पडेल, पण खरं तसं काही होताना दिसत नाही. फक्त निवडणुका आल्या की तेवढ्यापुरते का हे येतात मत मागायला उमेदवार, आणि ते फक्त सांगत असतात आम्ही हे देऊ ते देऊ, याच्यावरती फक्त बोलत असतात. पण प्रत्यक्षात तसं झाल्यानंतर, मतदान झाल्यानंतर किंवा निवडणुका झाल्यानंतर तसं होताना प्रत्यक्षात काही दिसत नाही. तर हेच आमची एक इच्छा आहे किंवा एवढं व्हावं बस, आणि यांना आम्ही निवडून द्यावं एवढीच आम्ही एक अपेक्षा ठेवतो. कारण असेच लोक ज्येष्ठाच्याविषयी एक माहिती असते बाबा यांच्या समस्या काय आहे, तर ते ते जाणून असल्यामुळे आमचं एकच इच्छा, शेवटची इच्छा आहे की त्यांना सर्वांनी एका मताने निवडून द्यावं बस.
मित्र श्री डॉक्टर वेंकटेश वांगवाड हे खडकवासला मतदारसंघातून विधानसभेसाठी उमेदवार आहेत. त्यांनी ज्येष्ठ नागरिकांच्या, युवकांच्या आणि ट्रॅफिकच्या समस्या घेऊन हे निवडणुकीला सामोरे जात आहेत. तरी अशा होतकरू उमेदवाराला सर्वांनी पाठिंबा देऊन त्यांच्या एअर कंडिशन या चिन्हावरून चिन्हावर मतदान करून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावे अशी माझी सर्व नागरिकांना विनंती आहे.